नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये. तर मित्रांनो बघा आपला हा कांद्याचा प्लॉट आणि जवळपास हा 1 एकरचा कांद्याचा प्लॉट आहे मित्रांनो. आणि आता जवळपास हा कांदा 2 महिन्याचा झालेला आहे आणि खूप छान असे खाली कांदे लागलेत बघा. तर मित्रांनो गेल्या वर्षी एवढ्याच कांद्याच्या प्लॉटचे चांगलं मार्केट भेटल्यामुळे खूप चांगले पैसे झाले होते. आणि जवळपास 1 एकरमध्ये 200 ते 250 पिशी कांदा निघाला आणि मित्रांनो चांगला बाजार भेटला आणि चांगला बाजार भेटल्यामुळे खूप चांगले पैसे झाले. आणि याही वर्षी कांदा खूप चांगला आलेला आहे आणि याही वर्षी पैसे चांगले होतील अशा आशेनेच हा कांदा केलेला आहे मित्रांनो. तर मित्रांनो शेती ही शेतकऱ्याचं खरं जीवन आहे, शेतीवरतीच अवलंबून, कारण त्याला इतर कुठल्याही गोष्टीमधून पैसा, कोणत्याही व्यवसायामधून पैसा येत नसतो. शेती जर पिकली आणि त्याच्या मालाला जर चांगला बाजारभाव भेटला तरच मित्रांनो त्याच्या मालाचे पैसे होतात आणि चांगला बाजारभाव भेटला तर खरंच त्या अर्थाने शेतकरी हा सुजलाम सुफलाम झाल्यासारखा असतो. आणि मित्रांनो शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे ही म्हण अगदी एकदम खरी आहे. पण मित्रांनो शेतकऱ्याला खूप कष्ट असतात आणि अनेक अडचणींना सामोरं जावं लागतं. आता मित्रांनो बघा उन्हाळा दिवस चालू आहे, पाण्याचा प्रॉब्लेम आहे, 2 दिवसात 3 दिवसाला पाणी द्यावं लागतं. अशा अनेक अडचणी असतात. खते, बी बियाणं, अगोदर लाखो रुपयांचं बी बियाणं शेतामध्ये घालायचं आणि मग मित्रांनो नंतर बाजार जर भेटला माल जर चांगला जर आला तर माल नुसता चांगला येऊन उपयोग नाही, तर त्याच्यामध्ये शेतकऱ्याला त्याच्या मालाला पिकाला बाजारभावसुद्धा चांगला भेटायला पाहिजे. आणि काही वेळेस काय होतं आहे, बाजारभाव चांगला भेटत नाही आणि मग त्यामुळे शेतकरी अडचणीत येतो. तरी पण कुठल्याही संकटाला न घाबरता न जुमानता शेतकरी पुन्हा एकदा ताकदीने उभा राहून पुन्हा पुन्हा जोमाने पिकं करतो आणि त्याची जी मेहनत आहे तो मेहनत करत असतो. तर मित्रांनो, शेतकऱ्याला जर खरंच जर चांगले दिवस जर यायचे असतील तर मित्रांनो त्याच्या मालाला त्याच्या पिकाला चांगला बाजारभाव भेटला पाहिजे. का होतं मित्रांनो, शेतकऱ्याचा जर बाजारभाव, शेतकऱ्याचा जर माल मार्केटमध्ये जर आला तर लगेच पिकाचं मालाचं रेट पडतात, बाजारभाव पडतात. आणि खरं वास्तविक जर पाहिलं तर शेतकऱ्याचा माल हा शेतकरी स्वतः पिकवत असतो, तर त्याच्या मालाचा पिकाचा भाव हा त्या शेतकऱ्याला ठरवता आला पाहिजे. पण असं कुठेही होत नाही, त्याच्या त्याला पिकाचा भाव ठरवता येत नाही, तर त्याच्या पिकाचा भाव ठरवतो व्यापारी वर्ग. आणि व्यापारी वर्ग ज्या भावाने मागतो त्याच भावाने त्या शेतकऱ्याला तो माल द्यावा लागतो. म्हणजे हा चुकीचा न्याय आहे, शेतकऱ्यावर अन्याय होतो आहे. तरी हा कुठेतरी शेतकऱ्याचा अन्याय थांबला पाहिजे. सरकारने सुद्धा याची दखल घेतली पाहिजे की बाबा शेतकऱ्यांनी स्वतः मेहनत करून रात्रंदिन रक्त आटून त्या मालाला वाढवलेलं असतं, पिकाला वाढवलेलं असतं आणि त्याच्या जर म्हणण्यानुसार जर त्याच्या पिकाला बाजार जर नाही भेटला तर मग शेतकरी अडचणीत येतो मित्रांनो. आणि खरं पाहिलं तर शेतकरी जगाचा पोशिंदा आहे, शेतकरी जगाचा पोशिंदा आहे असे सर्वजण म्हणतात, सरकारसुद्धा म्हणते, पण त्या दृष्टीने शेतकऱ्याकडे पाहत नाही. शेतकऱ्याच्या कुठल्याही पैशाची आपल्या सरकारच्या कुठल्याही पैशाची शेतकऱ्याला गरज नाही मित्रांनो. फक्त शेतकऱ्याचं एवढंच म्हणणं असतं की आमच्या पिकाला चांगला बाजार द्यावा, चांगला बाजार द्यावा आणि एवढीच शेतकऱ्याची अपेक्षा असते. तर मित्रांनो, व्हिडिओच्या माध्यमातून असं भरपूर काही सांगण्यासारखं आहे शेतीविषयक. तर असेच आपले मित्रांनो शेतीविषयक भरपूर व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, इथून पुढे पण येणार आहे. आपण जर नवीन पाहत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा. असेच म्हणजे नवनवीन व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतील. तर मित्रांनो, शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे ह्याच व्हिडिओचा आपल्या आज टायटल असणार आहे. शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे, पण फक्त ती म्हणच आहे. प्रत्यक्षात शेतकऱ्याला कुठल्याही योजना, कुठलाही लाभ मिळत नाही, फक्त ते कागदावरतीच आहे. तर असो, मी जास्त व्हिडिओ मोठा न करता ह्या इथं थांबवत आहे.
तर मित्रांनो, मी मनापासून तुमचा आभारी आहे. तुम्ही माझा शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. असाच सहकार्य आणि सपोर्ट असू द्या. तर व्हिडिओ इथं थांबवत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.